कोरोना काळात लॉकडाऊन पडला. लॉकडाऊनच्या नंतर प्रत्येक व्यक्ती सोशल मीडियावरती अटकला, म्हणजे लोकांचे कामधंदे सुटलेले, काही काम नसायचे, काय नसायचे, टाइमपास व्हायचा नाही. घरात बसू बसून माणसाला यायचा कंटाळा. मग अशाच वेळी एक ॲप होतं, ते म्हणजे टिकटॉक. आणि त्या टिकटॉक ॲपवरती खूप सारे व्हिडिओज यायचे, कॉमेडी व्हिडिओ, मोटिवेशनल व्हिडिओ, खूप सारं एंटरटेनमेंट व्हायचं त्या प्लॅटफॉर्मवरती. आणि मग काही दिवस ते चाललं आणि अचानक ते बाहेर देशाचं ॲप असल्यामुळं ते बंद पडलं. आणि मग त्याच्यानंतर ते ॲप बंद पडल्याच्या नंतर सगळ्या तिथले काही जे व्हायरल झालेले होते त्यांना सर्वांना चिंता व्हायला लागली की आता आपण आपला जी आपल्या अंगातली जे कला होती आता ती कुठं सादर करायची. आणि त्याच्यानंतर खूप सारे जण ॲक्टिव्ह झाले यूट्यूबवरती. पहिले काही एवढं यूट्यूबवरती कोण नसायचं, खूप सारं नॉलेज असलेलं असं एखादं असायचं. तर त्या वेळेसपासून मग हळूहळू हळूहळू खूप सारे जण आता यूट्यूबवरती आहेतच म्हणा आणि येतच आहेत म्हणा. तर अशी झाली ओळख. मग त्यातूनच काही आमचे खूप फेवरेट असे ॲक्टर म्हणा, खूप चांगले असे व्हिडिओ बनवणारे, खूप चांगलं असं सर्वांचं एंटरटेनमेंट करणारे, ते म्हणजे गणेश शिंदे आपले मोहोळचे, पुन्हा आणखीन म्हटलं तर रवी शिंदे बारामतीचे, आपले आणखीन खूप सारे असे यूट्यूबर आहेत, खूप साऱ्या ताई आहेत, खूप सारे दादा आहेत. ते <clears throat> म्हणजे तिथं टिकटॉकवरतीच होते आणि तिथूनच ते आले इकडे यूट्यूबवरती. आणि मग त्यांना भेटणं हे एक आपलं स्वप्न होतं, म्हणजे ते खूप मोठं स्वप्नच होतं म्हणायचं. 2019पासून आज 2024 चालू आहे. मग असं वाटायचं बाबा कधी भेटावं यांच्याशी आपण, आपली यांची गाठी भेटी व्हावी, आपण अमोरासमोर भेटावं, हे एक स्वप्न, इच्छा. आणि त्यातच आपला मित्र नंदूभाऊ मोरे, तो पण खूप मोठा असा सेलिब्रिटीच आहे म्हणा नंदूभाऊ मोरे. आज नंदूभाऊ मोरे यांच्यामुळं त्या सर्वांना भेटण्याची, त्या सर्वांशी बोलण्याची संधी प्राप्त झाली. Thank you नंदूभाऊ. सगळ्यात पहिलं तर हे thank you YouTube, की यूट्यूबमुळं आपलं हे सर्व काही शक्य होतं आहे की आपण एवढ्या चांगल्या अशा ओळखी पाळखी. मला तर खूप माझ्या जीवाभावाच्या एक दोन चार ताई अशा झाल्यात, बापरे बाप, त्या खूपच प्रेमळ आणि खूप असं घट्ट नातं आमचं बनलेलं आहे, बहीण भावाचं म्हणा, न भावाभावाचं म्हणा. हे यूट्यूबनं सर्व काही दिलेलं आहे. हो, thank you YouTube.
आणि thank you Nandu भाऊ की तुमच्यामुळं माझं स्वप्न पूर्ण झाला. मी गणेश दादा, रवी दादा, कोंडू तात्या, बालाजी भाऊ, आप्पाच्या करामतीमधला तो आप्पा दादा, सगळ्यांशी भेटलो आम्ही तुमच्यामुळं. खूप सारे यूट्यूबर्स, सोलापूरचा एक माझा मित्र विकास दादा म्हणून, त्याची माझी अशीच ओळख झालेली फक्त या यूट्यूबवरूनच ना. तो भेटला, खूप छान वाटलं. खरं तर त्याचा व्हिडिओ तसाच शिल्लक पडलाय, विकास दादाचा, तो अपलोड नाहीच केला आणखीन. <clears throat> काय करावं, मला वेळच भेटेना. आणि लग्नामध्ये, आपल्या नंदूभाऊच्या लग्नामध्ये त्यांनी खूप प्रेमानं निमंत्रण दिलं होतं. Thank you नंदूभाऊ. आणि आपण गेलो पण, भेटलो पण, स्वप्न पूर्ण झालं. आता असं वाटतंय, आता कधी ते माघार घे वाटत नाही. आता इथून पुढं जाणार, जाणार, जाणार. आता आणखीन काही आहेत असे यूट्यूबर्स, त्यांना पण भेटणं असं स्वप्न आहे. तर बघूया, आता थोडे दिवस थांबा. आता नवनवीन यूट्यूबर्स, सॉरी सॉरी, म्हणजे जुने आपले मोठे मोठे यूट्यूबर्स, त्यांना भेटायला जाणार मी आणि त्यांच्याबरोबर व्लॉग बनवणार. तर चला मग, भेटूया पुन्हा दुसऱ्या एका व्हिडिओत. Thank you YouTube, परत एकदा thank you नंदभाऊ, thank you Ganesh दादा, thank you रवी दादा. तुम्ही पण खूप प्रेमानं बोललात. योगिता वहिनी, आपली नेहा ताई, नेहाची रेसिपी अँड ब्लॉग ती ताई, खूप सारे खूप सारे भेटलेले, खूप सारे खूप सारे. तर सर्वांनाच thank you. चला बाय.